देवडे गावच्या सरपंचांची रक्षाबंधनाची अनोखी भेट. सोलापूर जिल्ह्यातील प्रथम व सामाजिक अनोखा उपक्रम. भावी आमदार माननीय abhijit aba patil यांच्या संकल्पनेतून देवडे गावातील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जमा झालेले पैसे मोफत काढून देण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण पैसे जमा झाले, परंतु बँकेमध्ये भरपूर गर्दी व रांगा लागल्या आहेत. महिलांना दिवसभर उभं राहून पैसे मिळत नाहीत. महिलांना रक्षाबंधनला बँकेमध्ये पैसे असून पैसे जवळ नव्हते. त्यामुळे देवडे गावचे सरपंच यांनी गावात ग्रामपंचायत कार्यालय देवडे इथं प्रकल्प कॅम्प घेऊन महिलांना मोठा आधार दिलाय. सामाजिक कार्य करण्याचं काम केलंय. गावातील तब्बल शंभरपेक्षा जास्त महिलांनी येऊन तीन हजार रुपयेप्रमाणे पैसे घेऊन गेल्या. जवळजवळ तीन लाख रुपये रोख रक्कम वाटप करण्यात आली. यावेळी सरपंच प्रमिला झांबरे, पोलीस पाटील उज्ज्वला पाटील, सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे, विजय मोरे, विष्णू भोसले, कमाल पठाण, प्रसाद सुतार, समाधान भोई, महादेव शिंदे, विलास पाटील, संतोष कडलासकर, विराज गायकवाड, कुमार कांबळे, सोमनाथ मोरे, सी आर पी राणी कडलासकर, ग्राम संघ अध्यक्ष विजया पाटील आदी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे परिश्रम सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे सर, मित्र परिवार यांनी घेतलाय.
सौ प्रमिला सोमनाथ झांबरे. अं, आपल्या गावामध्ये अं, जी मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण योजना जी योजना चालू केलेली आहे, त्याचे मोफत गेल्या महिन्यामध्ये फॉर्म भरून दिले होते. आता म्हणजे त्या त्या योजनेचे पैसे सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि बँकेमध्ये एवढी गर्दी आहे की अं, तिथे जाऊन पैसे काढून घेण्यास सर्व महिलांना म्हणजे प्रॉब्लेमच होत आहे. त्याच्यामुळे भावी आमदार abhijit aba patil यांच्या संकल्पनेतून आम्ही एक योजना चालू केलेली आहे. या महिलांचे जे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे ते आम्ही आमच्या गावातच मोफत अं, काढून देण्याचा जो म- उपक्रम केलेला आहे. आणि जी ही मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणी योजनेची सुरुवात केलेली आहे ती खूप अत्यंत चांगली चांगली योजना आहे. त्यांचे मी मनापासून अं, मनस्वी आभार मानते.